आणि सगळे हँडमेड ज्वेलरी आहे,
हे बघा, आतमध्ये असे डायमंड वगैरे आहेत आणि दिसायला तुम्हाला जर वाण जरी द्यायचा असेल किंवा कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल ना तरी तुम्ही देऊ शकता. हा बघा, तुम्ही इथे आलात ना, इथे तुम्ही स्वतः येऊन बघून घेतलात ना तर मस्त आहे, कारण इथे ना खूप व्हरायटी आहे. मस्त नेकलेस वाटतंय बघा, हा राधा राणी नेकलेस आहे. हा नवीन यांच्याकडे आता लॉन्च झालाय, फक्त पस्तीस रुपयालाच मिळेल तुम्हाला.
लॉन्च झालेला आहे.
हे बघा,
आणि हे कोणीही वापरू शकतो, लहान मुलांपासून एकदम वयस्कर आजीपर्यंत वापरू शकतो. आपल्याकडे आता मंगळसूत्राची ऑफर चालू आहे. ऍक्च्युली आता बघू शकतात हे चारशे वाला मंगळसूत्र आहे, तुम्हाला ऑफर करून टू फिफ्टीला भेटणार आहे.
अडीचशे रुपयाला मिळेल.
अडीचशेला आहे, अडीचशे पासून चालू होत आहेत. बघू शकतात वेगवेगळी डिझाईन आहे. तुम्हाला जर लग्नासाठी वगैरे घ्यायचं असेल कमी रेंजमध्ये तर असे आपण लावलेले आहेत. हे जसं मी तुम्हाला बाहेर दाखवलं तर हा सेट आहे, घालू शकतात. कोल्हापुरी साज आहे. आपल्याकडे पारंपरिक दागिने भेटतात, बघू शकतात. प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे.
महिलांना जर घालण्यासाठी बांगड्या जरी हव्या असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये असे बांगड्या आहेत, कडे वगैरे पण आहेत यांच्याकडे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. आपण आज अशा शॉपला भेट देणार आहोत जिथे इमिटेशन ज्वेलरी फक्त तीस रुपयापासून मिळते आणि आता मार्गशीर्ष सुद्धा सुरू झाली आहे. जर महिलांना वाण द्यायचं असेल तर तुम्ही ही इमिटेशन ज्वेलरी वाण म्हणूनही देऊ शकता. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला जर या शॉप जवळ जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन आहे, तिथे तुम्ही वेस्टला आलात ना तर सुविधा जवळ यायचं आहे. आणि हे समोर तुम्ही बघू शकता बघा, आयडियल बुक डेपो आहे, त्याच्या समोरची जी गल्ली आहे ना तिथून तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. पाच ते दहा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती हे तुम्हाला रिच क्रिएशन म्हणून इमिटेशन ज्वेलरीचं शॉप दिसेल, जिथे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी मिळेल. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, यांच्या शॉपचं नाव आहे रिच क्रिएशन. हा बघा, हा त्यांचा ॲड्रेस आहे आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची ज्वेलरी आहे ती. का ताई, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, सुविधा पाटील.
आणि ताई, आपल्याला जर इथे कोणाला जर यायला जमत नसेल तर कुरिअर वगैरे होतात का ही ज्वेलरी?
हो, कुरिअर वगैरे होते सर.
त्याचे काही वेगळे चार्जेस वगैरे लागतात का?
हा, शिपिंग चार्ज असते त्याचं.
शिपिंग चार्जेस आहे. आणि जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही होलसेलने पण देता का?
हो, होलसेल
मग त्याच्यासाठी मिनिमम किती घ्यावं लागतं?
असं काही नाही, त्यांच्या बजेटच्या हिशोबाने पण असतं.
जर कोणाला व्यवसाय करायचा तर जेवढी हवं असेल तेवढं तुम्ही देता.
हो हो,
तर आपल्याला बघायला मिळेल आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची इमिटेशन ज्वेलरी मिळेल ती.
हा बघू शकतो. आपल्याकडे कानातले आहेत, पन्नास रुपयापासून कानातले चालू आहेत.
मस्त आहेत कानातले एकदम. हे पन्नास रुपयाला.
मस्त पन्नास रुपयाला आहेत आणि सगळे हँडमेड ज्वेलरी आहे.
हे बघा, यांच्याकडे बघा मस्त असे डायमंड वर्क मध्ये कानातले सगळे हँडमेड बनवलेले आहेत. हे फक्त पन्नास रुपयापासून तुम्हाला मिळतील. जर आता मार्गशीर्ष सुद्धा सुरू झालेले आहेत, महिलांना जर वाण द्यायचा असेल तरी तुम्ही हे देऊ शकता. बघा किती मस्त आहेत. आणि हे पण सगळे पन्नास रुपयालाच आहेत का?
हो,
हे बघा, हे सगळे जे आहेत ना कुठलेही घ्या, हे तुम्हाला पन्नास रुपयालाच मिळतील. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे कानातल्यामध्ये सुद्धा.
आणि हे आहेत आता तीस रुपयाला.
हे तीस रुपयाने आहेत.
हा,
हे पण मस्त आहेत. हे बघा, हे आहेत ना तुम्हाला तीस रुपयाने मिळतील. दिसायला पण किती मस्त वाटतात बघा. आतमध्ये असे मोती टाईप मणी आहेत आणि हिरे वगैरे लावलेले आहेत.
अमेरिकन डायमंड आहेत आणि डाय मोती आहे ते काचेचे आहेत.
हे अमेरिकन डायमंड आहेत. हा, हे वाण देण्यासाठी वगैरे मस्त आहेत आता मार्गशीर्ष मध्ये.
हो हो. आता आपल्याकडे शंभर पासून नेकलेस आहेत, बघू शकतात. प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे.
हे कुठलेही घेतले शंभर रुपयाला आहेत का?
हा, हे पूर्ण शंभर वाले आहेत.
यांच्याकडे शंभर वाले बघा किती मस्त मस्त नेकलेस आहे. हाही नेकलेस बघा किती मस्त आहे. हे कुठलेही घ्या शंभर रुपयाला मिळतील. हाही बघा किती मस्त वाटतंय. हे बघा आतमध्ये असे डायमंड वगैरे आहेत आणि दिसायला पण एकदम चांगलं छान दिसतोय. हे बघा या टाईपमध्ये. आणि इथे तुम्ही स्वतः आलात ना ते येऊन बघू शकता. इथे व्हरायटी ना नेकलेसमध्ये भरपूर आहे. हे फक्त शंभर रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा शंभर रुपयामध्ये. हाही बघा नेकलेस एकदम छान वाटतोय हा नेकलेस. हे बघा आतमध्ये असे डायमंड वगैरे आहेत आणि दिसायला तुम्हाला जर वाण जरी द्यायचा असेल किंवा कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल ना तरी तुम्ही देऊ शकता. हे फक्त शंभर शंभर रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे नेकलेसमध्ये.
एक मिनिट.
यांच्याकडे आहेत, यातले कुठलेही नेकलेस घेतलेत ना तुम्हाला शंभर रुपयानेच मिळतील.
शकतात. हे दीडशे वाले चालू आहेत. दीडशे वाले पण वेगवेगळी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा इथे पण मस्त असे दीडशे वाले सुद्धा त्यांच्याकडे. ही जी जेवढे आहेत ना हे हे सगळे दीडशेची रेंज आहे इमिटेशन ज्वेलरीची. हे बघा हाही बघा मस्त आहे एकदम. हे काय आहे मणी कसले आहे ते?
हे मणी आहेत काचेचे आहेत आणि स्टोन आहे ते आपले काचेचे आहेत. प्लॅस्टिक यूज नाही केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कारण हे आणि पूर्ण हँडमेड ज्वेलरी आहे, तुम्ही कशीही वापरू शकता.
जर कोणाला कस्टमाइज करून हवे असेल तर तुम्ही करूनही देता का?
हो, आम्ही करूनही देतो.
हे बघा किती मस्त मस्त यांच्याकडे हे नेकलेस आहेत बघा. हाही नेकलेस बघा, हे दीडशे रुपयाला आहेत. हे कुठलेही घ्या. हे बघा डायमंड वाले आहेत सगळे, दिसायला पण एकदम छान आहे. हे तुम्ही लग्न कार्याला वगैरे पण महिला घालू शकतात, कुठल्या फंक्शनला वगैरे पण घालू शकतात. हाही नेकलेस बघा किती मस्त वाटतोय या टाईपमध्ये, दिसायला पण किती मस्त आहेत. हा बघा, तुम्ही इथे आलात ना, इथे तुम्ही स्वतः येऊन बघून घेतलात ना तर मस्त आहे, कारण इथे ना खूप व्हरायटी आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही इथे स्वतःच येऊन बघा आणि ही ज्वेलरी घेऊ शकता. ही कुठलीही घ्या. हे बघा या टाईपमध्ये आहे, डिझाईन बघा किती मस्त आहेत त्यांच्याकडे. हे लग्न कार्यांना घालण्यासाठी एक नंबर आहेत. हे कुठलेही घ्या, दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे नेकलेसमध्ये.
लॉंग मध्ये पाहिजे असतील कोणाला कमी रेंजचे तर हे आहेत आपल्याकडे
हे पण छान आहेत असे घालण्यासाठी वगैरे. हे हे किती शंभर रुपयाला.
शंभर रुपये.
हे बघा हे शंभर शंभर रुपयाला तुम्हाला मिळतील. दिसायला पण किती मस्त वाटत बघा. हे बघा हे साडीवरती वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. आई बघा किती मस्त वाटतोय. ह्याची काय प्राइस आहे?
हा वन फिफ्टी वाला आहे.
एकशे पन्नास रुपयाला.
हा,
आणि हे बघा किती मस्त नेकलेस आहे, वन फिफ्टी रुपीजला मिळेल. हे बघा,
थ्री हंड्रेड तीन, हा टू फिफ्टी.
हे किती थ्री हंड्रेडला आहे आणि हे दोनशे पन्नास रुपयाला.
हा,
हे बघा, हे पण बघा किती मस्त आहे, साडीवरती घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. हे बघा डिझाईन बघा यांची. आणि हे कसे आहेत?
हे हंड्रेड वालेच आहेत सर, शंभर वालेच आहेत हे सगळे, शंभर शंभर.
हे कुठलेही घेतले शंभर रुपयाला आहेत.
हा हा शंभर जे असतील तर बघू शकता, चारशे रुपयाला आहे.
हे चारशे रुपयाला आहेत.
हा, ह्याच्यावरती तुम्हाला पूर्ण सेट असा होऊ शकतो, बघू शकता.
हा,
हे चारशे वाला आहेत आणि हे आहेत आपल्याकडे वन फिफ्टी वाला.
वन फिफ्टी,
असं साडेपाचशेला पूर्ण सेट होतो आहे.
आप साडेपाचशे रुपयाला पूर्ण सेट येईल.
हा,
मस्त वाटतंय एकदम आणि दिसायला पण छान वाटतंय. हे लग्न कार्यांना वगैरे वापरण्यासाठी मस्त आहेत एकदम,
हो हो, ब्रायडल वगैरे सर घेऊन जातात.
छान आहेत.
याच्यामध्ये कलर आहे, असा एक आहे, हा एक आहे, हा वेगळ्या डिझाईन मध्ये आहे.
हा हा मस्त आहे वाटते.
याच्यामध्ये पण आपल्याकडे आहे, असं पूर्ण कॉम्बो करू शकतो आपण एक.
असे कॉम्बो मध्ये पण मिळू शकतात ना घेतलं तर.
हो हो,
हे बघा मस्त आहे. ह्या टाईप मध्ये पण तुम्हाला जर कॉम्बो जरी हवे असेल ना तरी या टाईप मध्ये तुम्हाला कॉम्बो मध्ये पण मिळतील, जे तुम्ही लग्न कार्याला कुठल्या फंक्शनला वगैरे वापरू शकता. आणि नेकलेस बघू शकता किती दिसायला पण किती मस्त वाटतात बघा. आणि प्रत्येक डिझाईन आहे ना वेगवेगळी आहे.
आपल्याकडे आता नवीन राधा राणी फेमस झालेला आहे. हा साठ रुपयाला आहे आणि आता परत लॉन्च केलेला आहे नवीन राधा राणी नेकलेस, हा फक्त पस्तीस रुपयाला आहे.
पस्तीस रुपयाला.
ह्याचे मोती आहेत काचेचे आहेत आणि ह्याचे स्टोनिंग आहेत ते अमेरिकन स्टोन आहेत, बघू शकतात. आणि हे बनवलं गेलं आहे तारेमध्ये बनवलं गेलेलं आहे,
हे बघा काय मस्त नेकलेस वाटतंय बघा. राधा राणी नेकलेस आहे हा नवीन यांच्याकडे आता लॉन्च झालाय, फक्त पस्तीस रुपयालाच मिळेल तुम्हाला.
लॉन्च झालेलं आहे.
हे बघा,
आणि हे कोणीही वापरू शकतो, अं, लहान मुलांपासून एकदम वयस्कर आजीपर्यंत वापरू शकतो, कोणीही यूज करू शकतो.
कोणी यूज करू शकतो.
आणि आता हळदी कुंकू येत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला वाण द्यायला खूप सु-, द्यायचं असेल तर खूप सुंदर आहे.
वाण द्यायचं असेल तर वाण पण देऊ शकतो.
एक हा पस्तीस वाला आहे आणि हा साठ वाला आहे.
साठ रुपयावाला आहे,
आपण आता जास्त फेमस झालेला आहे हा साठ वाला, पस्तीस वाला झालेला आहे, कमी रेंज मध्ये आहे आणि हळदी कुंकवासाठी, मकर संक्रांतीसाठी सगळेजण घेऊ शकतात.
कमी रेंज आहे, छान आहे. गिफ्ट म्हणजे कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल तरी देऊ शकतो, किंवा हळदी कुंकूला आता वाण म्हणून पण द्यायला मस्त आहे ते.
गिफ्ट, हा पॅकिंग तुम्हाला सेम अशीच भेटणार आहे.
हे बघा काय मस्त नेकलेस आहे हा राधा राणी,
आपल्याकडे आता मंगळसूत्राची ऑफर चालू आहे. ऍक्च्युली आता बघू शकतात हे चारशे वाला मंगळसूत्र आहे, तुम्हाला ऑफर करून टू फिफ्टीला भेटणार आहे, अडीचशेला आहे.
अडीचशे रुपयाला मिळेल.
अडीचशे पासून चालू होत आहेत, बघू शकतात वेगवेगळी डिझाईन आहे.
मस्त आहेत एकदम, दिसायला पण चांगले दिसतात आणि वेगळे डिझाईन पण छान आहेत एक. हे बघा मस्त डिझाईन आहे. हे आता लग्न कार्याला खरं सोनं घालायची गरज नाही, हे एकदम एकदम छान वाटतात ते आणि एकदम रिअल वाटतायत एकदम.
गरज नाहीये, हेच घालू शकतात.
हे बघा किती मस्त आहेत. आणि यांच्याकडे ना आता मंगळसूत्राच्या अशा ऑफर चालू आहेत, त्यामुळे तुम्हाला प्राइस एकदम कमी मिळेल. तुम्हाला एवढी मोठी नको असेल तर छोटीमध्ये पण मिळेल का?
हा, तीस पासून तीस इंचापासून चालू होते सर.
हा,
तीस इंच, छत्तीस आणि चाळीस इंच असे आपल्याला याच्यामध्ये भेटतात.
आणि हे कसं आहे,
ते पण सेमच ह्याच्यामध्ये आहे सर. ऍक्च्युली प्रत्येक ह्याची प्राइस फक्त वेगवेगळी आहे, पण डिझाईन वेगवेगळ्या आहेत, बघू शकता.
जर इथे येऊन कोणाला घ्यायचं असेल तर इथे येऊन बघून घेऊ शकतात, कारण इथे आलं तर त्यांना व्हरायटी भरपूर बघायला मिळेल.
व्हरायटी खूप आहे.
हे बघा इथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशी मंगळसूत्र दिसतील जे तुम्ही लग्न कार्याला वगैरे घालू शकता. आणि डिझाईन एवढे आहेत ना इथे, तुम्ही स्वतः इथे आलात ना तर येऊन बघून घेऊ शकता. हे बघा किती वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मंगळसूत्र दिसतील. तसेच छोट्या साईजमध्ये जरी हवे असतील ना ते पण यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा हे रेंज काय आहे याची?
ऍक्च्युली प्रत्येकाची हंड्रेड पासून चालू होत आहे, शंभर रुपयापासून चालू आहे सर.
शंभर रुपयापासून. मस्त आहे, दिसायला पण एकदम छान वाटतं आणि प्रत्येक डिझाईन वेगळी आहे, त्यामुळे कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल तरी देऊ शकतात ते, एक सेट बनवून असा गिफ्ट देऊ शकतात.
देऊ शकतो हो, सेट बघ देऊ शकतो.
हे बघा इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे सुंदर सुंदर नेकलेस तुम्हाला इथे बघायला मिळतील. डिझाईन आहेत बघा यांच्याकडे आणि प्रत्येक डिझाईन ही वेगळी आहे आणि युनिक आहे. आणि हे जे नेकलेस आहेत ना ह्यांच्याकडे पाचशे रुपयापासून सुरू आहेत. जशी डिझाईन असेल त्याप्रमाणे त्याची प्राइस आहे. हे बघा किती मस्त मस्त डिझाईन मध्ये असे तुम्हाला नेकलेस बघायला मिळतील, जे महिला लग्न कार्याला वगैरे घालू शकतात. आणि जर तुम्हाला कस्टमाइज जरी करून हवं असेल ना तरी हे करून देतात. कोणाला जर व्यवसाय जरी करायचा असेल तरी होलसेलने सुद्धा ते देतात. जर तुम्हाला इथे यायला जमत नसेल तर कुरिअरही होते. किती मस्त डिझाईन आहेत बघा यांच्याकडे नेकलेसमध्ये.
तुम्हाला जर लग्नासाठी वगैरे घ्यायचं असेल कमी रेंजमध्ये तर असे आपण लावलेले आहेत. हे जसं मी तुम्हाला बाहेर दाखवलं तर ओ हा सेट आहे, घालू शकतात. कोल्हापुरी साज आहे, आपल्याकडे पारंपरिक दागिने भेटतात, बघू शकतात. प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे.
याची काय प्राइस आहे?
ह्याची आठशे रुपयाला हा पूर्ण सेट आहे.
आठशे रुपयाला मिळेल पूर्ण सेट.
हा हा मी बाहेर दाखवलेला होता तो साडेपाचशे पर्यंत पूर्ण सेट येतो.
हा, साडेपाचशे रुपयाला.
हा कोल्हापुरी साज आहे, वेगवेगळे आहेत. कोल्हापुरी छोटाही आहे, मोठा आहे, असे वेगवेगळ्या डिझाईन.
याची काय प्राइस आहे?
ऍक्च्युली हा आहे दोन हजाराचा आहे, तुम्हाला सोळाशे पर्यंत येणार.
सोळाशे पर्यंत येईल.
हो,
आणि हे
हे बाहेर आहेत सर, मी तुम्हाला दाखवलेले होते चारशे पाच चारशे वाले आहेत आणि हे दोन्ही दीडशे वाले आहेत. असं कॉम्बो करून घेऊ शकता, तुम्हाला जसं हवं तसं भेट.
म्हणजे कॉम्बो करून देतात. हे बघा इथे पण मस्त असे नेकलेस आहे, पूर्ण कॉम्बो आहेत. त्याच्याबरोबर तुम्हाला नेकलेस आणि कानातले वगैरे सुद्धा येतील. दिसायला पण किती आहे, लग्न कार्यांना वगैरे मस्त आहेत घालण्यासाठी. किती वेगवेगळ्या डिझाईन आहेत बघा. हे बघा हाही नेकलेस बघा किती मस्त वाटतोय. हे बघा दिसायला एकदम छान आहे त्यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः येऊन बघून घेऊ शकता. ह्यांच्याकडे ना जे हे नेकलेसचे कॉम्बो आहेत ना, हे पाचशे रुपयापासून सुरू आहेत. जसे नेकलेसची डिझाईन असेल ना त्याप्रमाणे प्राइस आहे. पाचशे पासून तीन साडेतीन हजारापर्यंत तुम्हाला ह्या टाईपमध्ये असे नेकलेस बघायला मिळतील. आणि डिझाईन बघा, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे आणि दिसायला पण किती मस्त वाटतंय बघा.
कोणाला साऊथमध्ये पाहिजे असतं त्या टाईपमध्ये आहेत आपल्याकडे कॉम्बो असं भेटू शकतो.
तर
वेगवेगळे आहे, डायमंड आहेत.
हे साऊथ स्टाईलमध्ये आहे.
हां,
ह्याची काय प्राइस आहे?
ॲक्च्युली हा बघायला गेलात सर तर दो तीन हजाराला आहे हा पूर्ण सेट.
तीन हजाराला आहे.
हां, कानातले आणि हा एक नेकलेस.
याच्याबरोबर हे नेकलेस येणार. महिलांना जर घालण्यासाठी बांगड्या जरी हव्या असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये असे बांगड्या आहेत, कडे वगैरे पण आहेत त्यांच्याकडे. ह्या ज्या बांगड्या आहेत ना यांच्याकडे अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत आणि डिझाईन प्रमाणे त्याची प्राइस आहे. अडीचशे पासून साडेचारशे पाचशे पर्यंत तुम्हाला ह्या बांगड्या मिळतील. हे बघा मस्त आहेत. ह्या मोत्यांच्या पण यांच्याकडे आहेत, त्या पण तुम्हाला जर हव्या असतील त्या पण मिळतील. काय प्राइस आहे त्यांची? मोत्यांच्या कशा आहेत?
साडेतीनशे साडेतीनशे पासून चालू आहे सर. मोत्यांचे साडेतीनशे, तीनशे, अडीचशे.
मोत्यांच्या साडेतीनशे रुपयापासून.
पाटल्या थोडे आहेत ते थोडे चारशेवाले आहेत आणि आपण साध्या बांगड्या घ्यायला गेले तर अडीचशेवाल्या आहेत.
हा, अडीचशे रुपयावाले आहे.
हां
एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ना इमिटेशन ज्वेलरी बघायला मिळेल. यांच्याकडे ना इमिटेशन ज्वेलरी फक्त तीस रुपयापासून स्टार्ट आहे. जर तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर तुम्ही इथे स्वतः येऊन घ्या. यांच्याकडे ना खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी तसेच जर कानातले हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मंगळसूत्र आहेत, छोटे हवे असतील, मोठे हवे असतील, डिझायनर असे छान छान असे तुम्हाला नेकलेस बघायला मिळतील.
सर बघताय तिकडनं.
जर तुम्हाला कॉम्बो जरी हवे असतील ना ते सुद्धा ह्यांच्या शॉपमध्ये मिळतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपची संपूर्ण डिटेल मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे.
ओ दोन हाच दाखव
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
फक्त हाच बघ.
धन्यवाद.